Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये मस्तपैकी तुमचं स्वागत आहे. आणि इकडे बघा, सकाळ झालेली आहे आपली. स्वरा शाळेत गेलेली आहे आणि स्वरा शाळेत गेल्याच्या नंतर आपलं फेवरेट काम असतं ते म्हणजे किचन. तिच्यासाठी पास्ता बनवला होता आणि आता मी बनवते जेवणाची म्हणजे डब्याची तयारी करते. तर जेवणामध्ये काय काय बनवते ते तुम्हाला दाखवते. इकडे मस्तपैकी कारल्याची भाजी आहे आणि इकडे मसूरसाठी, अख्खा मसूरसाठी मसाला बनवायची तयारी चालू आहे. हा मसाला मस्तपैकी शिजला, तेल मस्तपैकी सुटलं की त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला अख्खा मसूर. गरम पाणी आहे मस्तपैकी, ते प्यायचं आहे आपल्याला, पण वजन काय आपलं कमी होत नाही बाबा गरम पाणी एवढं पिऊन पण. आहे इथं गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे, सब्जी मसाला आहे, हळद आहे. यांना चांगलं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मसूर टाकायचा आहे. चांगला मसाला एक जीव झाला की मसूर टाकायचा आपल्याला. मसूर मस्तपैकी शिजलेलं आहे बरं का, चांगलं मऊ झालेलं आहे आणि मसाला पण आपला ऑलमोस्ट रेडी झाला. हे बघा, आपला मसाला पण रेडी झाला ना. आपण टाकू याच्यामध्ये मसूर. मसूरला चांगली उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतर मग बंद करायचा आहे गॅस. कामावरनं घरी आले आणि मला किचनमध्ये ना वास येतोय. आता हिने काय केलं असेल देवालाच माहिती. किचनमध्ये तिने काय केलं मी तुम्हाला दाखवते, थांबा. त्यांची हालत बघून घ्या. हा माझ्यासाठी चहा बनवून ठेवला. हे इकडे तिने पाणी गरम करून ठेवले. सकाळ संध्याकाळ आमच्या इथं पाणी गरम होतं बरं का, कारण की टोप छोटासा आहे त्याच्यामुळं. आणि हे आत्ताचच आहे, म्हणजे मॅडमने भात बनवलं आणि कसं बनवलं मला तर शॉक शॉक बसलाय, शॉक शॉक बसलाय बरं का. मला बघू द्या. मला म्हणजे तुझं काम कमी केलंय, पण भात तिने किती बनवलंय काय माहिती. ते पण कुकरमध्ये मीठ बीठ टाकलंय का?
हा.
पक्का का? स्वरा हा भात बनवलाय किती लोकांचा?
हम्म. काय माहिती.
तू किती वाटे घेतलं होतं स्वरा?
एक.
एक वाटी नाहीये, चल मला विश्वासच नाही.
एक वाटी आहे.
एक वाटी बिलकुल नाही आणि मला विश्वास नाहीये, खरं सांग.
एक वाटी.
एक वाटी आणि वरती घेतलं ना?
हा.
एक वाटी आणि वरती घेतलं ना? पाणी किती टाकलं?
एक
एकच वाटी, एक ग्लास.
ग्लास.
म्हणून तर ते पाणी पूर्ण खाली सांडतंय. आणि तुम्हाला मी सांगू का बघा, हिचा आहे ना डब्याचा मला रोज ताप असतो. रोज मी तुम्हाला सांगते हिच्या डब्याचा ताप, हिच्या डब्याचा ताप. म्हणून आज म्हणलं ब्रेड घेऊन जा. ब्रेड घेऊन आले आणि ही मला काय सांगत ती, बोला मॅडम तुम्ही बोला, काय सांगत होते तुम्ही?
उद्या हाफ डे.
पचका, मम्मीचा पचका. आता दहावीचे दहावीचे नाही ग, बारावीचे बोर्ड पेपर चालू झालेत ना, चालू होणार आहेत ना उद्यापासनं.
बारावी.
तर मॅडमला हाफ डे आहेत. आणि तुम्हाला रिअलमध्ये सांगते, जेव्हा आपण तिला डब्बे नसेल पाहिजे ना, डब्बा पाहिजेच नसेल ना, तेव्हा मला लई घाई असती स्वरासाठी डब्बा बनवायचा, स्वरासाठी डब्बा बनवायचा. आणि दर शनिवारची दर शनिवारी तिला सुट्टी म्हणजे हाफ डे असतो ना, तर दर शनिवारी आहे ना, मी शुक्रवारी तिला विचारते स्वरा उद्या डब्याला काय बनवू, आणि तिचं एकच असतं. इतर टायमाला तर तू डब्याचं विचारत नाही, पण तुला शुक्रवार आला आणि उद्या शनिवारी माहीत झालं की तू लगेच विचारते. आणि गरमी बघा किती झाली, बापरे खरंच यार, ट्रॅफिकमुळे ना हालत खराब होती. तुम्हाला एक सांगते सिक्रेट, मी आहे ना तर तिची रिॲक्शन ही आहे ना, ही मी कामावरून आले ना, आले आले माझ्या बॅगला हात लावित असती आणि बॅगेत नाही ना पसारा काढीत असती. म्हणजे तिला असं वाटतं रोज खायला काय आणतं. मला ती रोज फोन करते आणि मला सांगते मम्मी कुठं पोचली, कुठं पोचली, याचा अर्थ आपण समजायचं की हिला काहीतरी खायला पाहिजे. तशी तर रोजच फोन करते ती, मम्मी कुठे आहे, कुठं पोचली वगैरे आणि कधी येणार आहे तू, असं का तर खाण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं ना.
काय पण
काय पण नाही का,
काय पण
काय पण काय. आणि आज फोन केला होता मला, म्हणते मोमोज घेऊन ये मला मोमोज. म्हटलं मोमोजला माझ्याकडे पैसे नाहीये. म्हणते मम्मी मी किती दिवस झालं मोमोज नाही खाल्लं, बाहेरचं नाही खाल्लं. आता तुम्ही व्हिडिओ तर कंटिन्यू बघतच असेल, कोण बाहेरचं खाते कोण बाहेरचं खात नाही ते. खरंच खूप दिवस झालं पण तिने मोमोज नाही खाल्लं. आता बघा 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 बघा,
हे काय
झाली झाली माझी बॅग सापायची सुरुवात झाली. ही माझी शेजवान स्टिक आहे. आणि म्हटलं स्वराला ना उद्या हे बनवायचं ना, म्हणून मी बेसन घेऊन आले होते.
आणले मोमोज.
हे बघा काय आहे,
मला काय माहिती. ह्या तीन चटणी मोमोज
काय म्हणली होती तू, काय मला म्हणली होती कसे मम्मी तुला काय वाटलं मम्मी विसरून जाईन तू म्हणलेली, त्याच्यासाठी तर फोन करते ना.
चांगले.
हा बोल, करते की नाही? अय्यो किती आहेत ग पीस?
नऊ
नीट मोज,
नऊ.
एक पीस माझा. चटणी काढ चल.